Big boss मराठीच्या घरात ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला इथे स्थान नाही, असं म्हणत रितेश देशमुख याने बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील पहिल्याच भाऊच्या धक्क्यावर निक्की तांबोळीसह इतर सदस्यांचीही शाळा घेताना दिसून येणार आहेत. पहिल्याच आठवड्यात काहींच्या तोंडचं पाणी पळालं तर काहींच्या काळजाचं पाणी पाणी झालं. बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनचा पहिला आठवडा निक्की तांबोळीने चांगलाच गाजवला. बिग बॉस मराठीच्या घराला कंट्रोल करताना निक्की दिसून आली. आपल्या हिमतीने आणि डोक्याने तिने अनेक गोष्टी केल्या, पण मुद्दा बरोबर असला तरी तिची भाषा चुकीची होती. त्यामुळे रितेश भाऊ त्यांच्या भाऊच्या धक्क्यावर तिचा माज उतरवणार आहेत. निक्की तांबोळी बिग बॉस मराठीच्या घरात अभिनेत्री वर्षा उसगावकरांचा अनादर करताना दिसून आली. त्यामुळे रितेश भाऊ निक्कीची चांगली शाळा घेणार आहेत. रितेश देशमुख निक्कीला म्हणाला, वर्षाताईंसोबत ज्या भाषेत तुम्ही बोलता ती भाषा मी खपवून घेणार नाही. त्यांचं कर्तृत्व, काम याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे. तुमचा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आणि प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचला आहे, कारण तुम्ही थेट मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्या मराठी माणसाचा अपमान केलाय. रितेश पुढे म्हणाला, बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही. आता महाराष्ट्र ठरवणार की कोण घरात आणि कोण घराबाहेर जाणार. तर तुम्ही आजच्या भागासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.